नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, गावाला आहे आणि घरी आहे. हे मागे बघताय, कॅमेरा काय झाला, हे मागे बघताय घर आहे आमचं. कुठं चाललं रे?
खेळायला.
पोरांचं काय खरं नाही. तर हे मागे घर आहे, भरपूर वेळा भरपूर व्हिडिओमध्ये बघितलं असाल. तर घराच्या आजूबाजूला आहे ना, घरातल्यांनी म्हणजे वडिलांनी वगैरे, माझे मोठे मोठे काका आणि काकी असे तिघंजण राहतात. ह्यांनी घरी आहे ना थोडीशी छोटीशी बाग वगैरे काय काय केलेलं आहे, जे पावसामध्ये आपण ज्या काही भाज्या घेतो घराच्या आजूबाजूला अली वगैरे घालून, भेंडी दोडका वगैरे हे काय घेतो, त्याच तुम्हाला दाखवतो काय काय आमच्या इथे लावलेलं आहे, तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे घर आहे, घराचा व्ह्यू हा असा आहे, हे बघा. आणि घरासमोरचा व्ह्यू नजारा हा असा आहे. हे बघा, इथे पाणी आहे, सरकारी पाणी जे आता चालू आहे कंटिन्यू. आता आपण आलो आहे घराच्या खालच्या बाजूला. हा असा मांडवाला थोडासा असा कागद लावलेला आहे, कारण इकडून आहे ना पाऊस सडकतो आतमध्ये, त्यासाठी हा कागद लावलेला आहे. बाकी हे खालची साईड आहे घराची. आणि इथे बघा तुळशी बघा किती आल्या आहेत, भरपूर तुळशी आहेत हे बघा लाईनीत. आता ही छोटे छोटे रोपं हे पावसाळ्यात जगलेली आहेत, नाहीतर ह्या दोन मोठ्या तुळशी होत्या, त्याच्या सगळ्या बिया इकडे तिकडे जाऊन हे छोटे छोटे रोपं आलेले आहेत तुळशीला. आपल्याला हे विकत आहे ना पंधरा ते वीस वीस रुपयाला हे असे रोपं भेटतात. पण ही बघा किती रुजले तिकडे तुळशी. आणि इकडून लावली नाही आप्पानी वगैरे लावून ठेवलं. इकडे भेंड्याची अशी अली घालून ठेवली होती, तीही अशी जगून आली. ते बघा भेंडे बघा किती आले, आणि फूल पण आहे, गावठी भेंडा आहे गावठी. हे बघा एका ह्याच्यात काहीतरी तीन चार रोपं आहेत एका ठिकाणीच. हे बघा एका ठिकाणी तीन चार तीन चार रोपं आहेत. हे छोटंसं आहे बघा किती, त्याला पण भेंडा धरला आहे. हे बघा ह्या सगळ्या तुळशीच आहेत इकडून. आणि हा आमचा वाडा आहे, वाड्याचा हा माळा, माळ्यावरती सर्व पेंडा वगैरे असतो, आता थोडा खाली झाला आहे. आणि हे नांगरणीसाठी लागणारं हे आपल्याला नांगर आहे. आणि हे बघा हे भेंडे आहेत इकडे, ह्याचे पूर्ण असे भेंडे लावलेले आहेत ह्या साईडनी. इकडे आहे अनंताचं झाड, ज्याला फुलं वगैरे येतात मध्ये मध्ये. हे बघा इथे एक आहे व्हाईटवालं फुल. आणि इकडे खालती गुरा बांधलेली आहेत वाड्यामध्ये, ही जरा बाहेर काढलेली कारण आतमध्ये आहे ना चिखल करतात एका ठिकाणी ठेवून, रात्रीचे मग आतमध्ये असतात आणि दिवसाचे असे बाहेर काढतो. आता बाहेरून फिरून आलेत, चरून आलेत बाहेरून. आणि जरा इकडे बांधलेले आहेत गाय आतमध्ये आहे, एक बाळा त्या साईडला बांधलेला आहे. म्हणजे कसं पावसाळ्यात ती जागा सुकत नाही, त्यामुळे ते असे थोडे बाहेर जागा चेंज करायला लागते त्यांची, मुतून मुतून नुसतं ओलं करून टाकतात.
हे बघा इकडून ही कसली तरी झाड आहे, त्याला फुलं मस्त गणपतीत भरपूर फुलं भेटली आम्हाला. ही अशी वाली एक तिरडा एक येतो, त्याची फुलं आपल्याला गणपतीत भरपूर भेटतात. तर ती झाडं मेन लावली पाहिजेत, कारण गणपतीच्या टायमिंगला असा फुलांचा खूप शॉर्टेज पडतो. अशी साईडनी बांधाच्या साईडनी वगैरे लावली ना ते भरपूर फुलं देतात. तिकडे आमच्या चौकीच्या इथे वरती तिथे लावलेली आहेत. हे बघा ह्याला भरपूर अशी फुलं येते होती. इकडून आम्ही भरपूर अशी काढलेली ह्याची फुलं. आणि इथे नारळ होती मोठी, ती तोडलेली आहे, त्याच्यावरती आहे कोकड कोंबडा आलेला आहे. हे बघा कोकड कोंबड्याचं झाड आलं, काय बोलतात काय माहिती नाही, पण आमच्याकडे कोकड कोंबडा बोलतात ह्याला. आणि आमच्या ते केळ पसवले मेन म्हणजे. हे बघा ही एक आहे, ही इथे केळ आहे आणि ती वाली बांधून ठेवलेली आहे. म्हणजे ते एक मोठा असा आहे, काय बोलतात त्याला, कोका, हा कोका आहे आणि ती पूर्ण केळ पसवलेली आहे, बांधून ठेवली. खालच्या साईडने जाऊन तेव्हा बघू आपण. आणि इथे एक करिंदे लावलेले आहे ते बघा, डायरेक्ट असा बांबू उभा केलेला कोंडा आणि सरळ वरती गेलेला आहे. आणि करं करिंदे पण चांगले लागलेत त्याच्यावरती. हे बघा इथे मखमल पण आहे. मखमली ह्या टायमाला खूप खूप कमी लावलेलं आहे. ह्या आपल्याला दिवाळीत वगैरे फुलं भेटतात त्याची मखमलीची, मस्त वेगवेगळ्या प्रकारचे असतात गोंडे, गोंड्याची फुलं. हे बघा हा करिंदा वरती गेला आहे. आणि इकडे आहे हा काकडी पण लावली नव्हती, काकडीची वेळ तर मेल्या, पण दोडक्याची वेळ राहिली. दोडके लागले, तुम्हाला दोडके दाखवतो वरती कुठे लागले. आम्ही काढला त्या दिवशी एक. हा बघा हा इथे एक आहे, साईज बघा वरतीच आहे. हे वांदर वगैरे ठेवत नाहीत आले की, असं कुठे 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 असे धरतात. त्या दिवशी दोन काढले आम्ही. आणि हा बघा इथे एक आहे, हा विदाऊट काय बोलतात त्याला, फवारणी, विदाऊट फवारणीचा आहे हा. हा बघा इथला आम्ही त्या दिवशी काढला तोडून. अजून फुलं वगैरे आहेत, अजून धरतील याच्यावरती, बराच टाईम आहे अजून, बराच टाईम आहे म्हणल्यावरती त्यावरती अजून भरपूर येतील. असा मांडव करायला लागतो, असा मांडव वगैरे केला ना मग व्यवस्थित ते वेळ वगैरे जातात. हे बघा फुलं पण आहे तिथे, फुलं आले त्याला वरती बघा किती फुलं आले ते बघा. हा पूर्ण असा दोडक्याचा मांडव केलेला आहे इथं. आणि हा इथे आहे सुरणाचा कांदा, जो खालती भरपूर मोठा कांदा असतो, तो खतल्यानंतर खूप असे मोठे कंदमुळं येतात, त्याची भाजी खूप छान लागते. त्याचं हे असं झाड आलं आहे वरती. आणि हा कढीपत्ता काहीसा ह्याच्यामध्ये गेला आहे, वेळीमध्ये गेला एकदम. हे बघा छोटी पानं आहेत पण एक जरी असं चुरगळलं ना तरी त्याचा सुगंध, जो कढीपत्त्याचा जो स्वाद येतो ना जेवणाला, गोड्या डाळीला, खूप छान लागतो. छान वास येतो त्याचा कढीपत्त्याचा. छोटी छोटी पानं आहेत, असा बाजारात भेटतो तो नाही आहे, हा गावठी कढीपत्ता बोलता येईल ह्याला. हे बघा छोटी छोटी पानं आहेत. ही घराच्या बाजूला ही छोटीशी बाग आहे. हे घराचं हे मांडव आहे. इथून इथून अशी एंट्री केल्यावरती हा असा हा खालती घराच्या बाजूला, वाड्याच्या बाजूला एक्स्ट्रा जी जागा आहे तिथे हे सर्व लावलेलं आहे. आणि ते तोंडले वगैरे आहेत, भरपूर व्हिडिओमध्ये दाखवली असेल. आता ही पावसाळ्यात नाही लागली एवढी, पण उन्हाळ्यात वगैरे ह्याला भरपूर बहर येतो. वेळी वगैरे सुकल्यात, आता नवीन पालवी फुटेल त्याला. आणि इकडे खोपटी काहीशी अशी थोडीशी लाकडं राहिली आहेत. एक असं छप्पर काढून इथं खोपटीत लाकडं भरलेली होती. आणि ही इकडून असे वेगवेगळ्या प्रकारची झाडं आहेत, वहीला जी लागतात ती. आणि इथून आहे हा तुम्हाला कोका दाखवतो, वरती जो पसवला आहे ना, हा बघा झाकून ठेवला आहे, कारण माकड वगैरे आहेत ना काढून घेऊन जातात. हे एवढे असं पॅक करून ठेवण्याचं कारण तेच असतोय, नाही ते केळी राहणार नाहीत. म्हणजे केळी चांगली मोठी झालीत ह्याच्यामध्ये, तो नंतर मग घरातले तोडतील त्याला आणि घरी नेऊन ठेवतील. मग नंतर मग घरी पिकतात ही, तिथेच जागेवरती पिकत नाही ठेवत सगळेच जण इकडे आमच्या इकडे तरी, कारण ते तिथे राहत नाही, मग माकड वगैरे घेऊन जातात. दोन केळी पसवल्यात, म्हणजे ती आहे ती कोक्यात आहे, म्हणजे ती पण आता होत आले तयार. छोटी छोटी केळी वरती ही बघा या साईडने केळी आहेत छोटी छोटी, पण ही पूर्ण पसवली, पूर्ण पसवले त्याला मला वाटतं पुढल्या आठवड्यात तोडून ठेवतील. आणि त्याला असा सपोर्ट लावलेला आहे, कारण लोड आला ना त्याचा केळ्यांचा, तर ते हे बघा असं बांबू लावून ठेवले नाहीत. अशा घराच्या बाजूला काय लावून ठेवलं ना मग ते आपल्याला कधी ना कधीतरी फळं भेटतात त्याची खायला. तसं हे केळी आहे, केळीचं पान पण कामाला येतो, घावणे बनवायला त्याचं ते सोप पण कामाला येतो, आपल्या कावीळला चोळायला तेल. हे बघा असे घराच्या बाजूला काय ना काय लावून ठेवलं ना सगळं कामाला येतं. इकडे अननस वगैरे आहे. आणि इकडे काय आहे या साईडला हेच आहे सगळं. तिकडे लिंब लिंबाचं झाड आहे तिथं, हे बघा त्या साईडला लिंबाचं झाड आहे छोटं आहे. इथं पहिलं लिंबाचं झाड खूप मोठं होतं, त्याच्यामध्ये भरपूर लिंब लागायची, एवढ्या एवढ्या साईजमध्ये लिंब असायची. आणि हा इकडून वाडा, वाड्याचं सगळं गोकरं वगैरे इकडे टाकलेलं असतो, जो नंतर शेतात वगैरे जातो. शेण खत आहे हे.
हे सगळं वाडा झाडला की इकडे सगळं टाकून ठेवायचं, मग ते एकत्र साचलेलं उन्हाळ्यामध्ये हे मग शेतात घेऊन जायला कामाला येतो. आणि घराच्या बाजूला छोटासा एक फणस आहे, मोठं झाड होतं, थोडं तोडलेलं कारण त्याच्या फांद्या वगैरे आहेत ना इकडे घरावरती यायच्या, खालून असा वारा येतो ना ह्या साईडनी, तर सगळा ह्या फांद्या बिंद्या इकडे आणतो. एक फांदी घरावरती आली होती, मग त्याच्या आधी ह्या अशा फांद्या वगैरे थोडं तोडून ठेवाव्या लागतात. आणि हे आमचे बैल, ज्यांनी शेती असेल आमची, भात पिकवून देण्यास खूप हेल्प करतात आपल्याला घरातले. हे बघा, भरपूर मेहनत केलेली आहे दोघांनी पण. याच्या आधी पण एक आमच्या घरी होती जोडी, एक सुक्र्या आणि मंगल्या म्हणून होतं नाव त्या दोघांचं, भाऊ होते दोघंजणं. लहान मुलगा जाऊन त्याच्या गळ्यात गळा घालू शकतो एवढे भारी बैल होते. पण हे मारायला येतात, आम्ही आता कधीतरी येतो म्हणून हे मारायला येतात, नाहीतर मग ते जे होते ना दोघंजणं, ती जोडी खूप लक्षात राहिली आमच्या. कारण कोणालाच मारणं नाही, काही नाही, काही नाही, शांत बैल, नांगरात चालायला पण एक नंबर, खूप भारी जोडी लक्षात राहिली ती आमच्या. हे बघा, हा मोरे आहे आणि ह्याचं काय नाव ठेवलं काय माहिती, बटल्या का काहीतरी आहे वाटलं, दिसतोय पण तसा आज. हा मोठा आहे आणि हा त्याच्यानंतरच आहे, छोटा आहे. आतमध्ये गाय आहे इकडे आणि पाडा आहे तो त्या साईडला बाहेर बांधलेला आहे, गाय त्याच ठिकाणी एकाच ठिकाणी. अशी चार गुरं आहेत आता. हा असा वाडा आमचा भरपूर जुना वाडा आहे, कौलांचा वाडा आहे बघा. हे साईडला थोडं छप्पर काढायला लागतो कारण आपल्याला पावसाळ्याच्या वेळेस हे कामाला येतं. पावसाळ्यात हे असे गुरं बाहेर बाहेर बांधायला हे बघा, हे असे खड्डे करतात, त्यांनी ते लवकर सुकत नाहीत, मग त्यांचं मूत वगैरे आहे ना सगळं तिथं जमा होऊन राहतं, सुकत नाही लवकर. पावसात ना हीच परिस्थिती असते. आणि साईडनी ही सलदी बिल्दी बांधलेली आहेत, काट्यांची सलदी आहेत. नाही ते जेव्हा कावण वगैरे आम्ही करतो ना, कावण असतो त्या टायमिंगला आयनाचे टाळे किंवा किंजलीचे टाळे, त्यांचं सल्लं पूर्ण म्हणजे आरपार दिसत नाही असं. कारण कसं होतं, साईडने गुरं वगैरे जात असतील ना तर मग बैल वगैरे ढुरकत राहतात आणि हिसकाना काढतात. हिसकाना काढतात म्हणजे जागेवरतीच तिथे खड्डा वगैरे खणतात, असे शिंगाणी वगैरे खड्डे वगैरे करतात. आणि पॅक असेल तर त्यांना कशी गुरं वगैरे बाजूची गुरं दिसत नाहीत, बैल वगैरे दिसत नाहीत, त्यामुळे काय ते मस्ती करत नाहीत, मग जागेवर तसे शांत उभे असतात. आता इथे कोणाची गुरं वगैरे दिसत नाही एवढी, त्या साईडने बाहेरून जातात ना गुरं. एवढा काय आता वाडीत पण एवढे गुरं नाही राहिलेत पहिल्यासारखी. बघा अशी ही छोटीशी बाग आहे बाजूला, घराच्या बाजूला. आणि हे खालती आमच्या चुलत्यांचं घर आहे, सुभाष घेवडे यांचं घर आहे. त्याच्या खालती अशी लाईनीत आहेत आमच्या भावकीतली घरं खाली लाईनीत आहेत. आणि आमचं वरती शेवटचं घर आहे. एक नऱ्या आहे तो तिकडे आहे, फोकात आहे त्यांचं घर.
मस्त वाटलं जरा बागेमध्ये येऊन. ही पावसात अशी बाग दिसते, बाकी उन्हाळ्यात जे नेमकीच झाडं आहेत ती असतात जिवंत. बाकी पाणी इथे असतंय, ओलावा असतोय नारळीत, तर इथे पाईप वगैरे आहे, तर इथे पाणी वगैरे चालूच असते कंटिन्यू. त्यामुळे ही अशी झाडं वगैरे राहतात जिवंत. मेन उन्हाळ्यात प्रॉब्लेम होतो, उन्हाळ्यात मेन पाणी भेटत नाही, तो सर्वात मो मेन मोठा इश इश्यू असतो पाण्याचा. पण तरी पण त्यांना थोडं थोडं पाणी भेटतं, खाली ओलावा वगैरे असतो, त्यामुळे काय टेन्शन नाही. तर अशी ही छोटीशी बाग आहे खालच्या साईडला आमच्या घराच्या बाजूला. हे असं घर, इथून या कोपऱ्यावरती उभं राहून असा पूर्ण घर दिसतो. एक दिवस मी कधीतरी आहे ना घरातली पण टूर देईल. जास्त नाही, तीन रूम आहेत, एवढं पण मोठं घर नाही आहे. सो आत्ताच बांधलेलं आहे, नवतरच बांधलेलं आहे. तर हा एकंदरीत व्हिडिओ, इकडचा निसर्ग, आमच्या घराच्या बाजूला काय बाग आहे, बागेतले कशी पावसाळ्यात असणारी झाडं ही तुम्हाला उन्हाळ्यात कधी बघायला भेटणार नाही, काही झाडं आहेत अशी, तर ती तुम्हाला दाखवली ह्या व्हिडिओमध्ये. सो आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय, भेटू असंच कोणतरी एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.